नमस्कार, मी अनुष्का, Shankhanaad News चॅनलच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. बघूया आजच्या काही मराठी ठळक बातम्या.
काँग्रेसचे नेते माजी मंत्री सुनील केदार यांना उच्च न्यायालयाने जामीन दिल्यानंतर आज दुपारी मध्यवर्ती कारागृह बाहेर आले. यावेळी केदार समर्थकांनी जल्लोषात स्वागत केले. एका खुल्या जीपवर उभे राहून स्वतः सुनील केदार यांनी देखील आपल्या समर्थकांचे विजयाचे चिन्ह दाखवत अभिवादन स्वीकारले. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या एकशे त्रेपन्न कोटींच्या रोखे घोटाळ्यात पाच वर्ष शिक्षा सुनावल्यानंतर मंगळवारी उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने जामीन अर्ज मंजूर केला आहे. एक लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर नागपूर खंडपीठाच्या न्यायमूर्ती उर्मिला जोशी यांच्या एकल खंडपीठाने हा निर्णय दिला. या निर्णयानंतर आज केदार कारागृहातून बाहेर आले. Shankhanaad News साठी ब्युरो रिपोर्ट. अयोध्येत बावीस जानेवारी रोजी नवनिर्मित भव्य मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. हा दिवस देशभरात दिवाळीप्रमाणे साजरा व्हावा असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. या आवाहनाला अनुसरूनच राज्य सरकारने आज मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेतला. दिवाळीप्रमाणेच या दिवशी नागरिकांचा हा दिवस गोड व्हावा या हेतूने राज्य शासनाने सुमारे दीड कोटी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार शिधापत्रिका धारकांना शंभर रुपयांत एक किलो रवा, एक किलो चणा डाळ, एक किलो साखर, एक किलो लिटर पामतेल देण्यात येणार आहे. शिवजयंती आणि राम मंदिराच्या निमित्ताने आनंदाचा शिधाचे वाटप केले जाणार आहे. याआधी आनंदाचा शिधा हा दिवाळी, दसरा आणि आंबेडकर जयंतीनिमित्त दिला जात होता. जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंत या शिध्याचे वाटप केले जाणार आहे. फक्त शंभर रुपयांमध्ये एक किलो रवा, एक किलो चणा डाळ, एक किलो साखर आणि एक किलो तेल देण्यात येईल असे राज्य सरकारच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. Shankhanaad News साठी ब्युरो रिपोर्ट.
महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावर आधारित सत्यशोधक सिनेमा करमुक्त करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतला आहे. अभिनेत्री राजश्री देशपांडे आणि अभिनेते संदीप कुलकर्णी यांच्या भूमिका असलेल्या या सिनेमाची बरीच चर्चा आहे. हा सिनेमा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी तो करमुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सत्यशोधक सिनेमा टॅक्स फ्री झाल्याची घोषणा केली आहे. राज्य सरकारने सत्यशोधक मराठी चित्रपटास आकारल्या जाणाऱ्या राज्यवस्तू व सेवा कराच्या प्रतिपूर्तीस मंजुरी दिली. या चित्रपटात महात्मा ज्योतिराव फुले यांची भूमिका अभिनेते संदीप कुलकर्णी यांनी साकारली आहे, तर राजश्री देशपांडे या सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत आहेत. चित्रपटात ज्येष्ठ अभिनेते रवींद्र मंकणी, रवी पटवर्धन, गणेश यादव, सुरेश विश्वकर्मा यांच्या भूमिका आहेत. या चित्रपटाच्या पटकथेसाठी राज्य शासनाने प्रकाशित केलेल्या पुस्तकांचा संदर्भ घेण्यात आला आहे. साहित्यिक प्राध्यापक हरी नरके यांच्या मार्गदर्शनाखाली हा चित्रपट तयार करण्यात आला आहे. या चित्रपटाला संगीत दिग्दर्शक अमित राज यांचे संगीत लाभले असून राष्ट्रीय पुरस्कार विजेते समित फातफरकर यांनी पार्श्वसंगीत दिले आहे. शंखनाद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट. केंद्र सरकारने लागू केलेल्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात चंद्रपुरात वाहन चालकांनी निषेध मोर्चा काढला. स्थानिक वरोरा नाका चौक येथून मोठ्या संख्येत आंदोलक वाहन चालक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. या आंदोलक वाहन चालकांनी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. याचवेळी सामान्य नागरिकांनीही स्टेअरिंग सोडा आंदोलन राबवण्याचा आग्रह त्यांनी केला. पुढील अठ्ठेचाळीस तासात हा काळा कायदा मागे घेण्यात आला नाही तर आगामी काळात याचे परिणाम केंद्र सरकारला भोगावे लागतील असा इशाराही वाहन चालकांनी दिला आहे. शंखनाद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
आज हा जर आपली जे आज रॅली निघाली आहे काळ्या कायद्याच्या विरोधात, आज काळा कायदा हा काय आहे जनतेला माहीत नाही आहे, पण आज याच्या आपल्या रॅलीच्या माध्यमातून लोकांना जनजागृती करून त्यांनी लोकांनी आपल्याला संपर्कात यावं आणि स्वतःहून स्टेअरिंग थोडं आंदोलन करावं हीच मी जनतेला कळकळीची विनंती करतो. आणखी सगळ्यात मोठी गोष्ट, मोदी सरकारने जो काळा कायदा लावलेला आहे हा काळा कायदा समजा या येणाऱ्या दोन तीन दिवसात मागे घेण्यात आला नाही तर याच्यानंतर एवढं उग्र आंदोलन होईल का सरकारला पळती वाट सुटणार नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा.
बहुप्रतीक्षित वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचा मार्ग आता मोकळा होऊ घातला आहे. या प्रकल्पाबाबत जल अभ्यासक प्रवीण महाजन यांनी विस्तृत माहिती दिली. चला जाणून घेऊया प्रवीण महाजन यांच्याकडून कशा प्रकारे वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचा मार्ग मोकळा झाला. नमस्कार, मी प्रियंका, शंखनादमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपल्या सोबत आहेत जल अभ्यासक श्री प्रवीण महाजन सर. आता आपण वैनगंगा नळगंगा या नदीजोड प्रकल्पाबाबत जाणून घेऊयात.
नमस्कार सर, शंखनादमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर, मला सांगा, बहुप्रतीक्षित वैनगंगा नळगंगा या नदीजोड प्रकल्पाचा मार्ग मोकळा होऊ घातला आहे, तर याबाबत आपण काय सांगाल?
मॅडम, खरी गोष्ट आहे की मा म्हणजे विदर्भवासियांसाठी ही आनंदाची गोष्ट आहे की वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प हा साधारणतः दोन हजार पंधराला माननीय देवेंद्रजी फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्याकडे मी स्वतःच हा प्रकल्प चालू व्हावा यासाठी प्रथम मागणी करता म्हणून मी निवेदन दिलं होतं.
जी. अच्छा.
आणि दोन हजार चौदाला दिलेल्या या निवेदनावर दोन हजार पंधराला दोन हजार चौदा डिसेंबरला हे निवेदन दिलं होतं आणि दोन हजार पंधराला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे शासनाला पाठवलं, जलसंपदा विभागाला पाठवलं की हा नदीजोड प्रकल्प सुरू होऊ शकतोय आणि यासाठी अहवाल तयार करावा, त्याला डी पी आर म्हणतात, डिटेल्स प्रोजेक्ट रिपोर्ट.
हम्म. प्रोजेक्ट.
तर डी पी आर तयार करावा असे सूचना वजा आदेश दिले होते आणि दोन हजार पंधराला हा प्रकल्पाची मुहूर्तमेढ झाली याचा मला आनंद आहे. हा माझा स्वतःचा पण ड्रीम प्रोजेक्ट आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचा सुद्धा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्याच्यामुळे मला निश्चितच याचा आनंद आहे. तुम्हाला कल्पना असेल मॅडम की महाराष्ट्रामध्ये सध्या जी पूर परिस्थिती आहे ती पूर परिस्थिती बघता जिथे पूर आहे आणि जिथे दुष्काळ आहे त्यांचं सांगड घालण्याचा हा विषय आहे. जिथे पाणी जास्त आहे आणि जिथे बिलकुल पाणी नाही तिथे हे पाणी वाहून न्यायचं आहे, तर ते पाणी कशाने वाहून नेणार आहे?
हम्म.
तर त्याच्यासाठी एकमेव नदीजोड पर्यायाशिवाय दुसरा कुठलाही हे नाही. या खोऱ्यातलं पाणी त्या खोऱ्यात टाकून जिथे कुठे आवर्षण आहे, जिथे कुठे दुष्काळ आहे तिथे समृद्धी आणणारा हा एक प्रकल्प आहे.
हम्म. अच्छा.
वैनगंगा नळगंगाच्या बाबतीत सांगायचं झालं तर पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भ असे विदर्भाचे दोन भाग होतात. पूर्व विदर्भात ऑलरेडी गोसीखुर्द प्रकल्प आल्यानंतर तिथली परिस्थिती खूप सुधारलेली आहे आणि गोसीखुर्द प्रकल्पामुळे तिथल्या शेतकऱ्यांना, तिथल्या कामकऱ्यांना, तिथल्या औद्योगिकरणाला निश्चितच चालना मिळाली असं म्हणता येईल, व्यापारीकरणांना चालना मिळाली.
हम्म.
पण पूर्व विदर्भामध्ये तुम्हाला माहीत आहे की आत्महत्या भाग आहे, अनुशेष होता आणि अनेक ठिकाणी प्रकल्प नसल्यामुळे पाणी नसायचं आहे.
जी.
पंधरा पंधरा दिवस पायपीट करत महिला, पंधरा पंधरा मैल पायपीट करत महिला डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणायच्या, पिण्याचं पाणी नाही. आठ आठ दिवस अनेक जिल्ह्यामध्ये पिण्याचं पाणी आठ आठ दिवस येत नाही, पाच पाच दहा दहा खोल गड्डे करून टिल्लू पंप लावून पाणी ओढण्याचं काम करतात. अशी सगळी ही पूर्व विदर्भाची परिस्थिती होती. आणि या परिस्थितीमध्ये हा वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प जर चालू झाला तर याशिवाय दुसरी आनंदाची बाब कुठली असू शकते. जसा जितका आनंद मला झाला तितकाच पूर्व विदर्भातील साही जिल्ह्याला जो लाभ मिळणार आहे त्या लोकांना निश्चित आनंद होईल. आता तुम्हाला मी याची थोडी पार्श्वभूमी सांगतो की दोन हजार पंधराला जरी ह्या प्रकल्पाचा अहवाल करण्यासाठी डी पी आर करण्यासाठी झाला, पण साधारणतः सतरा एकोणीसशे बहात्तरला तत्कालीन केंद्रीय जलसंपदा मंत्री होते के एल राव साहेब, त्यांनी त्यावेळेस नदीजोड प्रकल्पाची मांडणी केली. नदीजोड प्रकल्पाची त्यावेळेस त्यांची रावसाहेबांची जी काही मनात असलेली प्लॅनिंग होतं ते भविष्यामध्ये इंदिरा गांधी ज्यावेळेस एकोणीसशे ब्याऐंशीला पंतप्रधान होत्या त्यावेळेस त्यांनी राष्ट्रीय जलविकास संस्था स्थापन केली. आता ही संस्था जी आहे ही संस्था पूर्ण भारतासाठी प्रकल्पाचं काम करते आणि ही अधिकृत केंद्रीय संस्था आहे. एकोणीसशे नव्वदला अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान असताना त्यावेळेसचे जे तत्कालीन मुख्यमंत्री आपला जलसंपदा मंत्री होते ते सुरेश प्रभू सर होते. आणि सुरेश प्रभू सरांनी काय केलं की या प्रकल्पाला किंवा नदीजोड प्रकल्पाला, भारतातील नदीजोड प्रकल्पाला खूप चांगल्या पद्धतीनं मांडणी करत पुढे नेण्याचं काम केलं आहे. आणि त्याच्यानंतर आपले नरेंद्रभाई मोदी साहेबांचं जेव्हा सरकार आलं तर गेल्या पाच वर्षापासून बजेटमध्ये अनेक प्रकारे नदीजोड प्रकल्पासाठी पैसे त्यांनी दिले. आता वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचा जो विषय आहे तो असा आहे की दोन हजार पंधराला म्हणजे दोन हजार चौदाला मी पत्र द्यावं डिसेंबरला आणि एकाच महिन्यात दोन हजार पंधराला पंधराला जानेवारीच्या तेरा तारखेला माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी जलसंपदा विभागाला पत्र देऊन सांगावं की याचा अहवाल तयार करा, याचा डी पी आर तयार करा. आणि दोन हजार पंधराला जो राष्ट्रीय जलविकास प्राधिकरणाला डी पी आर बनवण्यासाठी दिला होता तो दोन हजार अठराला डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट महाराष्ट्र शासनाला सादर झाला होता. आणि त्याच्यानंतर एक एक पाऊल पुढे सरकत केंद्र शासनाच्या अंतर्गत असलेल्या नागपूरला एक कार्यकारी अभियंता आहे राष्ट्रीय जल विकास अभिकरण यांनी डिसेंबर दोन अठरा दोन हजार अठरामध्ये सविस्तर प्रकल्प महानिर्देशक राष्ट्रीय जल विकास अभिकरण नवी दिल्ली यांना सादर केला की हा प्रकल्प होऊ शकतो. म्हणजे ही किती मोठी तीन वर्षामध्ये एखाद्या म्हणजे मोठ्या प्रकल्पाची मुहूर्तमेढ रोडायची तर तीन वर्षामध्ये त्याचा प्रकल्प अहवाल तयार होणे म्हणजे फार चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे. या अहवालानुसार चारशे सव्वीस पॉईंट पाचशे बेचाळीस किलोमीटर हा कालवा राहणार आहे, मुख्य कालवा म्हणता येईल.
हं. अच्छा.
आता गोसीखुर्द प्रकल्पातून वैनगंगा नदी, गोसीखुर्द प्रकल्प वैनगंगा नदीतून हे पाणी जे अतिरिक्त येते ते पुढे खाली आंध्राला वाहून जात होतं आणि आंध्रानी तेलंगणानी त्याच्यावर मोठमोठ्या स्कीम केल्या हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे.
हां. हं. जी.
आणि ते माहीत असून आपलं हक्काचं पाणी वाहून जाते, आपण त्याचा वापर करत नाही. म्हणून या नदीजोडच्या माध्यमातून पावसाळ्यातील सत्तर दिवसात या जोड कालव्याद्वारे पाणी वाहून नेण्याचे फायनल झाले आहे. आता जिथे कुठे पाणी जास्त आहे आणि जिथे पाणी नाही तिथेही पाणी जाणार आहे.
हं, हं.
तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा, तुम्ही जे मगाशी म्हणाले की आता याच्यातला अडथळा दूर झाला, तो खरा अडथळा होता पाणी प्रमाणपत्राचा, पाणी उपलब्धता प्रमाणपत्राचा.
अच्छा.
तर पंच्याहत्तर टक्के विश्वासार्हता एखाद्या मोठ्या प्रकल्पाला जर समजा मंजुरात घ्यायची असेल तर पंच्याहत्तर टक्के विश्वासार्हता लागत असते.
हं. हं, हं.
तर त्या हा जो विदर्भाचा अनुशेष भाग आहे याच्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने त्रेसष्ट टक्के विश्वासार्हताला याला मंजुरी दिली आहे.
हं, हं.
पंच्याहत्तर टक्के पाणी उपलब्ध नसल्यामुळे त्रेसष्ट टक्के विश्वासार्हताला मंजुरात दिली आहे. त्याच्यामुळे ही अट शिथिल केली त्यांनी स्पेशल या प्रकल्पासाठी आणि त्याच्यामुळे हिरवी झेंडी मिळाली या प्रकल्पाला असंच आपल्याला म्हणावं लागेल. आणि मंत्रिमंडळाचा हा जो विषय आहे हा फार महत्त्वाचा या प्रकल्पासाठी ठरणार आहे.
नक्कीच. हां.
आता पुढे प्रशासकीय मान्यता हा एक फार मोठा विषय महत्त्वाचा आहे.
जी.
मंत्रालयात गेल्या आठ दिवसात त्या फाईल तयार होऊन मंत्रालयात सादर झालेल्या आहे. भविष्यात आठ ते पंधरा दिवसात तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ही गोड बातमी देता येईल की बुवा मंत्रिमंडळाने प्रशासकीय मान्यता या प्रकल्पाची मंजूर केली आहे.
हं. नक्कीच.
आणि ही सुद्धा प्रशासकीय मान्यता जेव्हा एखाद्या प्रकल्पाची मंजूर होते तेव्हा समजायचं की हा प्रकल्प आता मार्गी लागणार आहे.
हं, हं.
आता ह्या झाल्या सर्व टेक्निकल बाबी. आता हा एवढा मोठा चारशे सव्वीस किलोमीटरचा प्रकल्प करायचा आहे तर याचं नियोजन शासनाच्या त्या डी पी आरमध्ये आहे सर्व.
हं. हं, हं.
याचं नियोजन दोन टप्प्यात केलं आहे. तर पहिल्या भागात जो काही विषय येतो आहे तो नवीन मार्गस्थ साठा स्थळाचे स्थलदर्शक सर्वेक्षण, म्हणजे जे काही पाणी आपण सत्तर दिवस उचलणार आहोत तर ते पाणी कुठेतरी आपल्याला साठवावं लागेल.
अच्छा. हं, हं.
तर ते एक्केचाळीस साठा तलावापैकी साधारणतः एकतीस साठा तलाव आपल्याला नव्याने बांधायचे तर त्या साठा तलाचे सर्वेक्षण करावं लागेल, त्याचं संकल्पन करावं लागेल, त्याच्यानंतर त्याचे नकाशे किंवा त्याच्या सगळ्या गोष्टी कराव्या लागेल. त्याच्यानंतर माती सर्वेक्षण येणार आहे, खनिज सर्वेक्षण येणार आहे, भूवैज्ञानिक तपासणी सर्वेक्षण राहील, पाया तपासणी सर्वेक्षण राहील व आवश्यक असलेल्या इतर तपासण्या आणि सर्वेक्षण झाल्यानंतर या प्रकल्पाचा पार्ट एक जो आहे तो होईल. मग मुख्य कालवे जे आहे त्याला जोडणारे शाखा कालवे राहतील, फीडर कालवे राहतील, त्यावरील बांधकामे राहील, त्याचे संरेखा मार्गाचे सर्वेक्षण होईल, अन्वेषण व संकल्पन सुद्धा करावे लागेल. आणि त्यानंतर मार्गस्थ साठा स्थळासाठी असलेले जे कालवे आहे, उपकालवे आहे, यांचे सुद्धा सर्व सर्वेक्षण करून, त्याचं प्लॅनिंग करून, तपासणी करून, त्याचे मॅप तयार करून हे सर्व हे झाल्यानंतर पुढे मग हे पाणी ज्या ज्या गोष्टीला देणार लाभ क्षेत्र आलं मग त्या त्या लाभ क्षेत्राचे सर्वेक्षण राहतील. असे छोट्या छोट्या गोष्टी, त्याचे अन्वेषण, संकल्पन, नकाशे या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी यात फार मोठ्या आहेत, कारण नियोजनाचा भाग आहे हा.
नियोजन महत्वाचं आहे.
आणि सांगावं वाटते तुम्हाला की चारशे सव्वीस किलोमीटर कालवा हा कदाचित महाराष्ट्रात किंवा विदर्भात तर एकमेव प्रकल्प राहणार आहे एवढा मोठा. आणि याची किंमत जर ऐकेल तर ती किंमतही फार जास्त आहे. त्या किमतीविषयी आपण पुढे बोलू. पण मग हे सगळं झाल्यानंतर मग आता याच्यासाठी जमीन राहील, भूसंपादन राहील, वनसंप वनजमीन संपादन राहील. म्हणजे एवढं मोठं सगळं करायचं तर हे सगळं पडद्याच्या मागच्या सगळ्या हालचाली असतात आणि ह्या व्हायला निश्चितच काही वेळ लागणार. मग काही प्रकल्पासाठी ज्या वैधानिक मान्यता असतात त्या वैधानिक मान्यता जर पूर्ण नाही झाल्या, काही पर्यावरण मान्यता आहे, वनजमिनीच्या मान्यता आहे, या सर्व मान्यता कागदोपत्री झाल्यानंतर हा प्रकल्प पुढे मार्गी लागेल.
देशात लागू करण्यात आलेल्या नवीन हिट अँड रन कायद्याच्या विरोधात पुन्हा एकदा अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समितीच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे. आज सकाळपासून वाहन चालकांनी अमरावती शहरात वेगवेगळ्या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केले. याशिवाय राजकमल चौक बसस्थानक परिसरात वाहतूक बंद ठेवण्याचे आवाहन केले. तसेच हा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी वाहन चालकांनी केली आहे.
आज आम्ही अन्नजल त्यागाचा तिसरा दिवस आहे. साखळी उपोषणाला पण चार दिवस झालेले आहे. आज या झोपी गेलेल्या सरकारला अजूनही जाग आलेला नाही आहे. त्यासाठी आज आम्ही र स्टेअरिंग छोडो आंदोलन उभारलेलं आहे. त्यात आम्हाला बराचसा सर्व वाहन चालकाचा अमरावतीतच नवे नवे संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतात आम्हाला पाठिंबा मिळालेला आहे. आणि आता जी तात्काळ जी अशी आम्हाला आनंदाची बातमी मिळाली की गायगावचा जो डिझेल पेट्रोलचा डेपो आहे ते टँकरनीसुद्धा आम्हाला प्रति पा पाठिंबा दिलेला आहे. ते टँकरसुद्धा संपावर जाणार आहे वस्तावर. आणि हा जर आमचा लढा या सरकारने जर तात्काळ मान्य नाही केला यापेक्षासुद्धा उग्र होण्याची चान्सेस शंभर टक्के आहे. आणि या उग्रमध्ये काहीही कमी जास्त झाल्यास पूर्णतः जबाबदारी केंद्र शासनाची राहील. श शहराच्या पूर्ण बाजूला जसं पंचवटी झाला, तिकडे बायपास, रिंग रोड, वडाळी, बडनेरा, तिकडे नवसारीला, अशा प्रत्येक बाहेरच्या ठिकाणाहून जिथून इनपुटमध्ये वाहनं येतात मोठेवाले, प्रत्येक ठिकाणी गाड्या रोखण्यात आलेल्या आहेत.
तर या होत्या आजच्या प्रमुख बातम्या. परत भेटूया नवीन बातमीपत्रासह. तोवर नमस्कार.
सत्याहत्तर वर्षापासून आयुर्वेद सेवेत असलेली शिवशंकर आयुर्वेदिक एजन्सी अनुभवी वैद्य डॉक्टरांद्वारे जटिल हिरण रोगांवर विशेषतः आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहे. सर्व नावाजलेल्या कंपन्यांची औषधं आणि सर्व प्रकारची जडीबुटी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अनेक प्रकारची औषधं मिळवण्याचे एकमेव विश्वसनीय स्थान. आमच्या इथे सगळ्या प्रतिष्ठित कंपन्यांचे औषधी उपलब्ध आहे. मग वाट कोणाची बघताय? आत्ताच भेट द्या शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. आमचा पत्ता आहे योग कॉम्प्लेक्स, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटलच्या समोर, महाजन मार्केटजवळ, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपूर. संपर्क साधा शहाऐंशी शून्य पाच चोवीस पन्नास ऐंशी. लँडलाईन नंबर शून्य सात बारा पंचवीस सदुसष्ट चौऱ्याहत्तर सात.